तुम्ही अकबर आणि बिरबलची ही फार फेमस गोष्ट ऐकलीच असेल की अकबर बादशाह एका काठीने रेतीवरती एक छोटीशी लाईन काढतो आणि तो बिरबलाला सांगतो की जर तू म्हणतोस तू जगात सगळ्यात हुशार आहेस, तर मग या लाईनला हात न लावता, टच न करता तू ही लाईन मला छोटी करून दाखव. अकबर बादशाहला वाटतं की अरे वा, आता बघूयात की बिरबलचं चातुर्य तो कसं काय वापरतोय, त्याला हे जमेल का? तर शेवटी बिरबल येतो. तो काय करतो, बादशाकडून ती काठी घेतो आणि त्याच काठीने त्या लाईनच्या शेजारी एक मोठी लाईन काढतो आणि त्यामुळे काय होतं की डायरेक्ट बादशाने काढलेली लाईन छोटी होऊन जाते. तर लहानपणी आपण आपलं चातुर्य किंवा या सगळ्या गोष्टींच्या हिशोबाने या गोष्टीकडे सतत पाहत आलो, पण या गोष्टीकडे बघण्याचा एक सुंदर नजरिया आहे, एक सुंदर परसेप्शन ही गोष्ट आपल्याला शिकवते किंवा एक छान बोध आपल्याला या कथेतून मिळतो. तो म्हणजे असा की जर तुमच्या आयुष्यात असेच तुमचे प्रॉब्लेम्स असतील जे तुम्हाला खूप मोठे वाटत आहेत, तर त्यांना जर छोटं करायचं असेल, त्यांचा इम्पॅक्ट तुम्हाला कमी करायचा असेल किंवा त्यामुळे जर तुमचं मन खच्ची होत असेल, तुम्ही निगेटिव्ह होत असाल आणि त्या प्रॉब्लेम्सला फेस कसं करायचं हे लक्षात येत नसेल, तर अशा वेळी त्या प्रॉब्लेमची इंटेन्सिटी जर तुम्हाला छोटी करायची असेल, खूप जास्त कमी करायची असेल, तर त्याचा सगळ्यात सोपा पहिला उपाय किंवा कुठलाही विचार करण्याची सगळ्यात सोपी पहिली पद्धत काय असेल, तर त्या प्रॉब्लेमला तो आणखी आणखी वर्स्ट म्हणजे वाईटात वाईट त्याचं काय होऊ शकतं तो विचार करा. म्हणजे अगदी समजा साधं उदाहरण द्यायचं झालं की बऱ्याचदा काय होतं की आपलं ॲक्सिडेंट होता आणि आपल्या हातापायाला मार लागतो किंवा कुठेतरी जखम होते आणि आपण काय विचार करत बसतो की अरे बापरे, आता माझ्या हाताला लागलंय, माझ्या हाताचं असं असं झालंय, त्याचं ऑपरेशन झालंय, आता मी काही महिने काम नाही करू शकत आहे किंवा या सगळ्या गोष्टींचा विचार करतो. आणि मग ती गोष्ट आपलं इतकं टेन्शन वाढवते, आपल्याला इतकं निगेटिव्ह करते की आपल्या पुढे सगळं शून्य होऊन जातं की आता मी काहीच करू शकत नाहीये. आणि मग अशा वेळी आपल्याला ते वाटतं की संपलं, किमान आता ही इंजुरी, ही जखम पूर्ण भरेपर्यंत माझ्या हातात काहीच करता येण्यासारखं नाही आणि आपण तिथल्या तिथे स्टॉप होऊन जातो. पण मग आता समजा याच गोष्टीला मला छोटा करायचा असेल तर मग काय विचार करायला हवा? बरोबर, की मी खूप भाग्यवान आहे, की खूप चांगली गोष्ट आहे की फक्त माझ्या हातालाच लागलंय. जर याच्याऐवजी मला कदाचित अजून जास्त जखमा झाल्या असता किंवा कदाचित माझा जीव गेला असता तर मग माझ्या कुटुंबाचं काय झालं असतं? माझ्या मागे त्यांची काळजी कोणी घेतली असती?
झाली ना गोष्ट अचानक छोटी. हीच तर गंमत आहे. आत्तापर्यंत ज्या हाताला आपण घाबरत होतो किंवा ज्या हाताच्या इंजुरीला आपण घाबरत होतो, आणि आता जेव्हा आपण विचार केला की अरे जर मी मेलो असतो तर मग त्यापेक्षाही कितीतरी पट उत्तम आहे की. झालं की नाही तुमचं दुःख अचानक छोटं? सो ही गोष्ट आपण कुठेही अप्लाय करू शकतो. आपण काय करतो, आपल्याला खूप नकळत सवय लागली की काही समोर घडलं, काही प्रॉब्लेम दिसला की त्याला इतकं मोठं बघायचं, आपण त्याला आपल्या डोक्यात, आपण व्हर्च्युअली त्याला इमॅजिनेशनमध्ये इतकं मोठं करून टाकतो की तो अक्षरशः डोंगरासारखा वाटायला लागतो. आणि मग जेव्हा प्रत्यक्षात त्याला सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतो, त्याला सामोरं जातो, तेव्हा कळते की हा अगदी छोटासा दगड आहे फक्त एक. आणि मग जेव्हा त्या छोट्याशा दगडापेक्षा काहीतरी आपण मोठं बघतो, त्याच्यापेक्षा मोठा दगड बघतो, अचानक हा खूप छोटा वाटायला लागतो. हा, मी असं नाही म्हणणार डायरेक्ट की तुम्ही खूप पॉझिटिव्ह व्हा, प्रचंड पॉझिटिव्ह विचार करा, सतत पॉझिटिव्ह राहा, मग बघा तुमचे प्रॉब्लेम छोटे होऊन जातील. मला असं काहीही म्हणायचं नाहीये. मला अगदी साध्या पद्धतीने इतकंच म्हणायचं की वाईटात वाईट काय होऊ शकतं त्याचा विचार करा आणि मग ऑटोमॅटिक तुमचा प्रॉब्लेम जो आहे तो छोटा झालेला असेल. हां, यात मला असं नाही म्हणायचं की वाईटाचा विचार करून की याच्यापेक्षा अजून काय वाईट होऊ शकलं असतं आणि मग ती भीती स्वतःला घालून घ्या आणि त्या वेगळ्या निगेटिव्हिटीमध्ये जाऊन अडका, असं मला बिलकुल म्हणायचं नाहीये किंवा सांगायचं नाहीये. मुद्दा हाच आहे की काही वाटलं तर सगळ्यात आधी स्वतःचे किंवा देवाचे किंवा युनिव्हर्सचे आभार माना की अरे बरं आहे की हे इतकंच घडलं, ह्यापेक्षा वाईट होऊ शकलं असतं आणि ते तितकं वाईट नाही झालं, म्हणून स्वतःचे, युनिव्हर्सचे आणि देवाचे आभार मानायचे. मग आता तुमच्यासोबत कुठलीही घटना असेल, अगदी समजा जर आपण कर्ज, जे फार हल्ली माझ्या क्लायंट्समध्ये किंवा बऱ्याच ठिकाणी जाणवणारी किंवा एक अडचण जाणवते की प्रत्येकजण याविषयी बोलत असतो आणि खूप निगेटिव्हली बोलत असतो. सो त्याच्याऐवजी आपण असा का नाही विचार करत, समजा फॉर एक्झाम्पल तुमच्यावरती पाच लाखाचं कर्ज आहे, पण मग तुम्ही असा का नाही विचार करत की अरे बरं आहे की हे पाचच लाख आहे, हे पन्नास लाखाचं नाही आहे, हे आपल्याला झेपतंय म्हणून करता येतंय, आज ना उद्या ते सॉल्व्ह होऊ शकतंय. त्यामुळे याचं खूप टेन्शन घेऊन मी स्वतःला अडकवून ठेवून, माझ्या एनर्जीला अडकवून ठेवून कुठल्याच पद्धतीचं काम न करणं, एनर्जीला निगेटिव्ह करणं आणि होणारी कामंसुद्धा अडवणं हे जास्त वाईट आहे. मग त्याच्यापेक्षा हे जास्त चांगलं नाही आहे का की अच्छा पाचच लाखाचं होऊन जाईल, लोकांचं करोडच असतं. सो ही गोष्ट आपल्याला खूप खूप चांगल्या पद्धतीने स्वतःला समजवण्याची गरज आहे. सो कुठलाही प्रॉब्लेम तुम्हाला छोटा करायचा आहे तर मग त्याच्यापेक्षा मोठा प्रॉब्लेम इमॅजिन करा आणि तो नाही झाला म्हणून देवाचे, स्वतःचे, युनिव्हर्सचे आभार माना आणि मग त्या छोट्या प्रॉब्लेमला फेस करायला ऑटोमॅटिक तुम्हाला तुमची ताकद मिळेल. ते तुमचे सॉल्व्ह होण्यासाठीचे मार्ग जे आहेत, त्या प्रॉब्लेमला सॉल्व्ह करण्यासाठीचे जे मार्ग आहेत ते तुमच्यासमोर ऑटोमॅटिक ओपन व्हायला सुरुवात होईल. कारण ते कुठेही असे लांब नसतात. आपण नेहमी ऐकलं ना, काखेत कळसा आणि गावाला वळसा. आपण काय करतो की आपण सतत तोच विचार करतो, इतके त्याच्यात गांगरले जातो आणि विसरून जातो की अरे देवा, हे तर आपल्या अवतीभोवती होतं की, पण आपण गांगरलेच इतकं होतो की आपण कुठेही शांत चित्ताने लक्ष नाही दिलं. सो त्यामुळे सगळ्यात आधी तुमचा माइंडसेट बदलायला सुरुवात करा, तर तुमची ऊर्जा बदलेल. सो आता कधीही कुठलीही अडचण आली, कुठलाही प्रॉब्लेम दिसला की याच्यापेक्षा वाईट काय घडू शकलं असतं त्याचा विचार करा. ऑटोमॅटिक समोरचा प्रॉब्लेम छोटा होईल आणि मग तो सॉल्व्ह करण्यासाठी तुम्ही शांत मनाने, शांत डोक्याने विचार करू शकाल आणि तुमच्याच अवतीभोवती असलेलं सोल्युशन तुम्हाला दिसेल आणि तुमची अडचण सॉल्व्ह होईल. Thank you.